सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव अपडेट झाले. आज कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती दर भेटला याची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर पहिली बाजार समिती मालेगाव वाशिम. आवक झाली 750 क्विंटलची. किमान दर भेटला 3600 रुपये, कमाल दर भेटला 4350 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4000 रुपये. पुढची बाजार समिती राहता. आवक झाली 20 क्विंटलची. किमान दर भेटला 3900 रुपये, कमाल दर भेटला 4275 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4200 रुपये. पुढची बाजार समिती बाबुळगाव. आवक झाली 1780 क्विंटलची. किमान दर भेटला 3600 रुपये, कमाल दर भेटला 4555 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4040 रुपये. यानंतरची बाजार समिती धुळे. आवक झाली 34 क्विंटलची. किमान दर भेटला 3205 रुपये, कमाल दर भेटला 4190 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3905 रुपये. यानंतरची बाजार समिती सोलापूर. 22 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 4000 रुपये, कमाल दर भेटला 4230 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4000 रुपये. यानंतर बाजार समिती अमरावती. आवक झाली 7377 क्विंटलची. किमान दर भेटला 4000 रुपये, कमाल दर भेटला 4221 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4110 रुपये. यानंतरची बाजार समिती नागपूर. आवक झाली 449 क्विंटलची. किमान दर भेटला 3600 रुपये, कमाल दर भेटला 4186 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4040 रुपये. पुढची बाजार समिती अमळनेर. 50 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 3800 रुपये, कमाल दर भेटला 4091 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4091 रुपये. पुढची बाजार समिती हिंगोली. आवक झाली 1080 क्विंटलची. किमान दर भेटला 4050 रुपये, कमाल दर भेटला 4445 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4247 रुपये. पुढची बाजार समिती कोपरगाव. 166 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 3600 रुपये, कमाल दर भेटला 4276 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4176 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे सोयाबीन कापूस बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.